Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
हा सन्मान सोहळा आपण सुरुवात करूया.
नमस्कार. आज खरं म्हणजे दोन हजार चोवीस वर्ष हे तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी आणि आपणा सासवडकरांच्यासाठी खूप आनंदाचं वर्ष आहे, कारण देशातली सर्वात स्वच्छ शहर म्हणून आपल्या देशा देशामध्ये आपल्या सासवड नगरपालिकेची आणि सासवड नगरीची ओळख ही संपूर्ण भारतवर्षाला त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करून, टीमवर्क करून त्या ठिकाणी केली. आज आपण सकाळी त्या ठिकाणी स्वच्छ सर्वेक्षणाची आणि आपल्या नगरपालिकेच्या सर्व पुरस्कारांची एक फेरी आपल्या संपूर्ण गावामध्ये काढली आणि या ठिकाणी आज मंचकावरती उपस्थित असलेले या कार्यक्रमासाठी आपल्या नगरपालिकेचे सी ओ आदरणीय डॉक्टर कैलासजी चव्हाण सर आपल्या नगरपालिकेमध्ये पूर्वी सी ओ म्हणून होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हा आचार्य अत्रे सभागृह याची उभारणी झाली. ते आदरणीय सी ओ प्रकाशजी पाटील साहेब, त्यांच्याबरोबर त्यांचे आलेले सहकारी आणि माजी सी ओ आदरणीय तेली साहेब, या ठिकाणी मंचकावरती उपस्थित आदरणीय सद्गुरू नारायण महाराजांचे आशीर्वाद आपणा सर्वांनाच आहेत आणि आदरणीय भरतनानांचे आशीर्वाद आपणा सर्वांना आहेत. ते आदरणीय भरतनाना क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या सासवडच्याच आणि आपल्या सासवडच्या नागरिक परंतु सध्या अमेरिकेमध्ये स्थायिक असलेल्या आरतीताई पुरंदरे या अमेरिकेवरून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आपल्या कार्यक्रमाचा उपस्थित त्या आहेत. या सर्वांच्याच सर्वांचंच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि प्रामुख्याने आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप जे आहे, आज आपल्या सर्वांचा जल्लोषामध्ये त्या ठिकाणी मान सन्मान, सासवडकरांचा मान सन्मान सासवडकरांच्याच वतीने त्या ठिकाणी होतोय. आणि या मान सन्मानामध्ये खरं म्हणजे दोन हजार तीन पासून सातत्याने दोन हजार सात पर्यंत संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानामध्ये कैलासवासी आदरणीय चंदूकाका जगताप साहेब या नगरीचे नगराध्यक्ष असताना आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि सातत्याने चार वर्ष राज्य स्तरावरचे विविध पुरस्कार त्या ठिकाणी मिळवले. केंद्र सरकारने दोन हजार सतरा अठरा मध्ये त्या ठिकाणी स्वच्छ भारत ही संकल्पना त्या ठिकाणी सुरू केली आणि सासवड नगरपालिकेने त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं. पहिल्या वर्षी आपल्या सर्वांनाच इनोव्हेटिव्ह आणि बेस्ट प्रॅक्टिसेसमध्ये दोन हजार अठराचा पहिला राष्ट्रीय पुरस्कार हा सासवड नगरपालिकेला त्या ठिकाणी आपणा सर्वांच्यामुळे मिळाला. आणि त्यानंतर राज्य राष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये सातत्याने आपल्याला गेली सहा वर्ष त्या ठिकाणी पुरस्कार मिळतोय. आणि या सगळ्या पुरस्कारांचा सर्वोच्च बिंदू म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती एक लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये आपल्या नगरपालिकेला सर्वात स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी भारत सरकारने त्याची शिक्कामोर्तब केली आणि आपल्या देशाच्या सर्वोच्च महामहिम आदरणीय राष्ट्रपती यांच्या शुभ हस्ते आपल्या नगरपालिकेला हा पुरस्कार त्या ठिकाणी प्रदान करण्यात आला. खरं म्हणजे हा पुरस्कार जो सर्वोच्च पातळीवरती आपला देश जात असताना, देशामध्ये आपला शहर जात असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नगरपालिकेची स्थापना ही चार जानेवारी अठराशे एकोणसत्तरची आहे. आणि त्यामुळेच एक संकल्पना आदरणीय डॉक्टर कैलासजी चव्हाण सर असतील, आपले नगरपालिकेचे सीईओ, आम्ही सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, आमचे सर्व सहकारी, आपले सर्व कर्मचारी, सर्वांनीच त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आपण अठराशे एकोणसत्तर पासून जेवढे पदाधिकारी, जेवढे कर्मचारी, जेवढे सीईओ अधिकारी म्हणून या नगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला त्या नगरपालिकेच्या कामकाजामध्ये कॉन्ट्रीब्युशन केलंय, आपल्या गावाच्या कामकाजामध्ये कॉन्ट्रीब्यु त्यांनी त्या ठिकाणी हातभार लावलाय, त्या सर्वांचा सन्मान आणि सत्कार आजच्या दिवशी आपण हा जल्लोष करत असताना करूयात अशी संकल्पना त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मांडली. आणि त्याच निमित्ताने खरं म्हणजे आज सगळ्यात पहिल्यांदा जर सन्मान कुणाचा करायचा तर माझ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी करायचा, कारण तुम्ही आहात म्हणून त्या ठिकाणी ती स्वच्छता आहे. आणि मला या ठिकाणी आदरणीय सीईओ साहेबांना, आपले आरोग्य अधिकारी मोहनराव चव्हाण साहेबांना आणि हापू काका, आपले अजित काका, हापू काकांना खरोखर मनापासून धन्यवाद द्यायचे, कारण या ठिकाणी सीईओ पाटील साहेब आहेत, पुरंदरे मॅडम या ठिकाणी आहेत, नाना आहेत. नाना मुद्दामून मला आपल्या तिघांनाही सांगायचंय, कारण तिघेही आपण पाहुणे आहात. आज सासवड नगरपालिकेच्या सगळ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना सुट्टी आहे, परंतु त्यांनी आजचं काम काल रात्री केलंय.
या नगरीच्या माजी नगराध्यक्षा माझ्या आई आदरणीय आनंदी काकी पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि खरोखर मला या ठिकाणी सांगायचं की शेवटी तुम्ही सगळे स्वच्छतेचे कर्मचारी, स्वच्छतेचे ठेकेदार, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काम करणारी सर्वच नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, नगरपालिकेचे पाणी पुरवठ्यामध्ये काम करणारे कर्मचारी, आपण सगळेजण हा खरं म्हणजे पायाचा दगड आहात आणि तुम्ही पाया झालात म्हणून आज सासवड नगरपालिकेचा कळस त्या ठिकाणी संपूर्ण देशभर त्या ठिकाणी पोचलेला आहे. आणि म्हणूनच मी मगाशी सगळ्या पाहुण्यांना सांगत होतो की मला एक विशेष वाटलं, म्हणजे काल रात्री मी बघितलं आणि रोज सकाळी मला सीओ साहेबांना आणि काही पदाधिकाऱ्यांना आम्हाला जिओ टॅगिंगचे स्वच्छता कुठे होती ते येतं सासवड नगरपालिकेचं. काल रात्री शेवटचं मला दोन वाजून दोन मिनिटांनी आलाय. म्हणजे सर्व या स्वच्छतेच्या कर्मचाऱ्यांनी काल रात्रभर कालचं काम आजचं काम हे काल रात्री संपवलं, कारण सुट्टी आहे म्हणून, की असं नाही म्हटलं की सुट्टी आहे ना तर परवा दिवशीच बघूया. म्हणजे ही क्वालिटी खरं म्हणजे तुम्ही सर्वांनी ठेवली आहे. मी मनापासून तुमचं सगळ्यांचे खरोखर आभार मानतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो, कारण ह्या पुरस्कारामध्ये आपल्या गावाचं नाव देशभर नव्हे जगभर पोहोचवण्यामध्ये तुमच्या सर्वांचा हातभार खूप मोठा आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल आज कार्यक्रम कशा स्वरूपात आहे, कार्यक्रमाचं स्वरूप मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की कार्यक्रमाला कुठलेही पाहुणे बोलवायचे नाही, कार्यक्रमाला पाहुणे हे सासवडकरच आहेत आणि सत्कार हा सासवडच्या जनतेचा आहे. आणि त्यामुळे आज तुम्ही प्रत्येक जण या ठिकाणी ज्यांचा सत्कार होतोय तो प्रत्येक जण आमच्या सगळ्यांच्यासाठी व्ही I P आहे. आज दिवस तुमचा आहे, तुमचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. आपल्या प्रत्येकाला बद्दल आम्हाला सगळ्यांना आदर आहे, आपला प्रत्येकाचा सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. आजचा संध्याकाळचा जल्लोषचा कार्यक्रम सुद्धा केवळ तुमच्यासाठी आहे, हे मला मुद्दामून सांगायचं, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत स्वप्नवत गोष्टी आज सासवडकरांच्यासाठी आणि आम्हा सगळ्यांच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्यामुळे साध्य झालेल्या आहेत. तुमचं हे कार्य, तुमचं हे कौतुक नेहमीच असं राहिलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय साधं सोपं ठेवलंय. कुठलेही आम्ही कुठलेही भाषण करणार नाही, काही नाही, मी फक्त प्रास्ताविक करायचं म्हणून त्या ठिकाणी उभं राहिलोय, परंतु आपल्या प्रत्येकाचा सन्मान सत्कार या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आपण स्नेहभोजन त्या ठिकाणी घ्यायचंय. दुपारी संध्याकाळी आपली व्यवस्था सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या पासून, अधिकाऱ्यांच्या पासून सर्व सीओंची, सर्व पदाधिकाऱ्यांची, सर्व नगरसेवकांची, नगराध्यक्षांची, आजी माजी नगराध्यक्ष सर्वांना त्या ठिकाणी व्ही I P सिटिंगची व्यवस्था तिथे केलेली. कारण तुम्ही सगळे मंडळी आज आमच्या सगळ्यांच्यासाठी तुम्ही प्रमुख पाहुणे आहात आणि आम्ही प्रेक्षक आहोत त्या ठिकाणी. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, कारण ही परंपरा आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगतापांनी एक प्रेरणा आपल्या सर्वांना दिली, एक शिस्त आपल्या सगळ्यांना दिली आणि त्या प्रेरणेवरती आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी काम केलं. यापूर्वी झालेले जे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आहेत त्या सर्वांनी या सगळ्या कामाचा प्रेरणेचा पाया त्या ठिकाणी भरला आणि त्यांच्या पायाच्या भरणीमुळे, आदरणीय कैलासवासी काकांच्या शिस्तीमुळे आपल्या सगळ्यांची शेवटी कसं असतं की कुठल्याही परिवाराला शिस्त असते, पण ती शिस्त पाळली तर शिस्त असते. आज तुम्ही सगळेजण, आपण सगळीच मंडळी म्हणजे सगळे सासवडकर त्या ठिकाणी ही शिस्त पाळतात म्हणून आपलं सासवड आहे. आणि त्यामुळे हा पुरस्कार केवळ सासवड नगरपालिकेचा नाहीये, हा पुरस्कार केवळ पदाधिकाऱ्यांचा नाहीये, हा की पुरस्कार केवळ कर्मचाऱ्यांचा नाहीये, हा पुरस्कार सासवडमध्ये राहणाऱ्या प्रत्येक सासवडकराचा आहे, सासवडमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा आहे, सासवडमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने काम करणाऱ्या प्रत्येक व्यापाऱ्याचा आहे आणि आपल्या प्रत्येक सासवडकरांना अभिमान वाटेल असा देशातला आपण सगळ्यात स्वच्छ शहर आहोत हे आपल्याला त्या ठिकाणी ऑथेंटिक या देशाच्या महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते भारत सरकारने आपल्याला केलेलं आहे आणि हेच आपल्याला जगाला त्या ठिकाणी सांगायचंय आणि म्हणून आजचा हा जल्लोषचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलाय. मी पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी माझे स्वच्छतेचे सगळे सहकारी कर्मचारी, ठेक्यामध्ये जरी तुम्ही असलात तरी तुम्ही आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहात. तुम्हाला सगळ्यांना कधी कुठलाही सासवडकर वाऱ्यावरती सोडणार नाही याची ग्वाही या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्वच पदाधिकारी आम्ही सगळेच आता सकाळपासून आपण चाललोय, त्यामुळे आता आपण सत्कार जो आहे नाव पुकारल्याप्रमाणे एक एक कसा त्या ठिकाणी सन्मान घेतला जाईल. सन्मानपत्र त्याच सन्मानाने प्रत्येक पदाधिकाऱ्यापासून कर्मचाऱ्यापर्यंत दिलं जाईल. आपले फोटो आपल्या घरापर्यंत पोहोचणार आहेत, त्यामुळे फोटो काढायची कुणी घाई गडबड करू नये. सगळ्या गोष्टी तुम्हाला घरापर्यंत पोहोचणार आहेत. पुरस्कार घेतल्यानंतर पुरस्कार्थींनी जेवण करायचंय आणि त्यानंतर आपण संध्याकाळच्या कार्यक्रमाला सन्मानाने त्या ठिकाणी यायचं, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानतो, कारण हा अभिमानाचा क्षण आपल्या सगळ्यांच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि म्हणून साठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.